Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.
समाजातील काही व्यक्ती नाहक त्रास व बदनामी करत आहेत असे सांगून आपली स्पष्ट भूमिका व्यक्त करताना चांडोली तालुका खेड येथील महंत गवळी महाराज यांनी आपले विचार live Maharashtra टीव्ही न्यूज समोर व्यक्त केले. पाहूया एक विशेष भाग. कॅमेरामॅन तानाजी घाडगेसह काळूराम घोडके, पुणे.
वादळे परतून लावणारे आणि स्वतःबरोबर इतरांचे जीवनमान नंदनवन करणारे म्हणून आज गवळी महाराज तुमची ओळख या तालुक्यात ओळख झालेली आहे. आणि त्या अनुषंगाने तुम्ही या तालुक्यामध्ये आल्याच्या नंतर किती ठिकाणी तुमचे शिष्य बनलेले आहेत आणि तुमच्या शिष्यांना तुम्ही कशा पद्धतीने मोक्ष आणि कसा लाभ मिळवून दिलेला आहे?
तर मी तेरा वर्षापासून खेड तालुक्यात आहे. तेरा वर्षात मी हजारो लोकांचे प्रपंच सुधारण्याचे काम केलेले आहे. काय त्या माध्यमातून मंदिरावर गुरुपौर्णिमा, महाशिवरात्र, दत्तजयंती असे मोठे मोठे उत्सव हजारोच्या संख्येने आम्ही करतोय. काय त्या कार्यक्रमात अन्नदान असेल, शिवमहापुराण कथा असेल, गुरुचरित्र कथा असेल, यांचं श्रवण चालतं, वाचन चालतं. काय परंतु एकवीस सातला मी जी मंदिरासाठी जागा घेतली होती त्या जागेची खरेदी झाली. एकवीस सातला जागेची खरेदी झाल्यानंतर माझ्या शिष्य परिवारामध्ये तीन चार लोकांनी डोकी वर काढली किंवा आपल्याला इथं काहीच स्थान भेटत नाही, काय आपल्याला इथं स्थान काहीच भेटत नाही. आणि त्यातल्या एका व्यक्तीने म्हणजे
काय नाव काय होतं त्यांचं?
त्यांनी मला बांधकाम चालू असताना का मला इथे एक रूम पाहिजे, मला सेपरेट रूम बांधून द्या. काय आम्ही त्याची मागणी वेळोवेळी धुडकावलेली.
हम्म.
काय परंतु एकवीस सातला किंवा इथं आपण चार पाच लोकांचा ट्रस्ट करू, मग त्याच्या सलगीचे चार पाच लोक घेऊन नंतर माझ्यावर काहीतरी कांड करायचा त्याचा पहिल्यापासून डाव होता, पण मी कुठलाही त्याचा डाव सक्सेस नाही होऊन दिला.
हम्म. हम्म.
एकवीस सातला खरेदी झाल्यानंतर तेवीस सातला गढई मैदानला राजगुरुनगरमध्ये माझे एक छोटं मंदिर आहे. या दोन व्यक्तींनी मला आणि माझ्या सेवेकरीला जीवे मारण्याची धमकी दिली होती. त्याच्यानंतर तू मंदिर कसं चालवतो, आश्रम कसा चालवतो, आम्ही तर कुलूप लावणारच आहे, बघू तिकडं कोण कोण येतंय, काय अशा पद्धतीनं त्यांनी वर्तणूक केली होती. त्याच्यानंतर मी एक पिठापूर यात्रेला नियोजन केलं होतं. त्या पिठापूर यात्रेमध्ये पण तो होता. तो आम्ही जवळजवळ माझ्या वतीनं अठ्ठावीस लोक होती, त्याच्या वतीचे पाच सात लोक होते. पिठापूर यात्रेवरून मी श्रावणचा दुसरा सोमवार माझ्या माहितीप्रमाणे चार तारीख असावी ती, साधारण मी दीड वाजता इथे आलो होतो. त्यावेळेस इथं महिलांचं अगदी चांगल्या पद्धतीचं भजन चालू होतं. माझ्या गाडीवर जो ड्रायव्हर होता अतुल यशवंत गोरडे, याला मी भजन चालू असल्यामुळं मला पुण्याला न्यायला सुद्धा याला बोलवलं नाही का बाबा मी माझा एस टी नाही तो श्रावण आहे, आपलं भजन त्या खंडित नाही करायचं. ज्यावेळेस मी इथं आलो त्यावेळेस भजन चालू होतं. तीन वाजता भजन ओढलं, त्या अतुलने बायांना नेऊन सोडलं. पूर्ण हडप करण्याचा त्याचा कट होता काय, पण तो आम्ही कोणत्याही प्रकारे आत्तापर्यंत तरी यशस्वी होऊन दिलेला नाही. आता याच्या पुढे परमेश्वराने जर आम्हाला साथ दिली तर निश्चितच तसं काही होणार नाही. माझ्या सगळ्या भक्त परिवारांना एवढं सांगणं आहे काही जी त्यांनी खोटी बातमी दिली त्या विश त्याच्यावर विश्वास ठेवू नका. खरं खोटं याचा फैसला लवकरच होईल. त्याचे जे इतर काही कारनामे असतील ते पण आपण उघड करू. फक्त तुम्ही माझ्या पाठीशी उभे राहा. भगवंत आपल्या पाठीशी उभा आहेच, पण तुम्ही पण माझ्या पाठीशी उभे राहा की ज्याने याचे अजून काळे कृत्य हे बंधुगिरीचं काय होतं, मी सरांना फोटो त्याचे फोटो दिलेलेच आहे. खरा बंधू कोण हे समाजाने शोधावं काय, आणि पत्रकारांनी पण शोधावं, मीडियाने त्याचा शोध घ्यावा का खरा बंधू कोण, काळे कपडे घालून काय काय कृत्य करतो हे त्याच्यात फोटोमध्ये तुम्हाला दिसतच.
Live Maharashtra हा तुमची साथ आमची.